गुड मॉर्निंग सर्वांना. सकाळी सकाळी ओम साई मेन्स पार्लरमध्ये माऊलीला घेऊन आलोय. हे बघा, मोटरसायकलवर आलो. तर सोबत रोशन पण आहे आणि इकडं माऊली बघा, माऊली बसलाय खुर्चीवर. एकच कारागिरी आता या ठिकाणी. याची अर्धी कटिंग मी केली होती इकडे, हे बघा. पण माऊली म्हणे तुम्ही टक्कल करून टाकशाल, त्याच्यामुळे मी थांबून घेतलं. माऊलीचे इतके केस वाढले का बस, खूपच केस वाढले. त्याच्यामुळे म्हटलं आता आपण याची कटिंग करून टाकू.
पप्पा, टोचत आहे.
मग काढून टाकायचं का?
हा.
हात खाली घे, हात खाली घे. हे क्लिप काढावं लागेल, थांब ना. काढून घेतलं. दुसरे कारागीर आले का त्यावेळेस बस. माऊलीला हे खूपच टोचायला लागलं होतं. रोशन बसले आता इकडे, त्याला पण कटिंग करायची आहे.
कोणची कटिंग करायची बोल? ही करायची?
नाही, ती पुढची.
ती? हा. आंघोळ केली का नाही तो?
हा.
कधी?
आता.
परत करायची?
हा, कटिंग केला आम्ही करावंच लागेल.
तर आता गणेश भाऊ आले बघा, माऊलीची कटिंग करणार आहे हे. तिकडे रोशन बसलाय, त्यांनी पा कुठला कट मारलाय. ते म्हणता मुलगा आहे का मुलगी आहे, सांग काय आहे?
मुलगा आहे मी.
तर माऊलीची फायनली या ठिकाणी मस्तपैकी कटिंग झालेली आहे. माऊलीला फार भूक लागली आणि कटिंग करायला जवळपास अर्धा तास बसला या ठिकाणी. त्याच्या मानेला पण कळ लागली. आपल्या गाडीचं पुढचं चाक सारखं पंक्चर होत आहे, त्याच्यामुळे ना आता SK tyres वर्क्समध्ये आलो. या ठिकाणी हवा मारली. आता बघू, हे टायरवर पाणी टाकायचं आहे, याच्यातून अंदाज येईल आपल्याला टायर पंक्चर आहे किंवा नाही. हे बघा, हे बाटलीमध्ये पाणी घेतलं होतं, ते या टायरवर टाकलंय. जर कधी पुढे फुगा दिसला तर आपण अर्जंटमध्ये पंक्चर काढून घेणार आहे. एकदम कडेकडेने हवा जाऊ राहिली, त्याच्यामुळं हे टायर खोलून परत बसवावं लागणार आहे आपल्याला या ठिकाणी. मँगो ज्यूस द्या माऊलीला. फ्रुटी पण घ्यायची. माऊली मँगो ज्यूस बोलला होता, माऊलीला मँगो ज्यूस दिला, पण तो म्हणे मला हा नाही पाहिजे, मला हा नाही आवडत म्हणे, तर हा पाहिजे. तर म्हटलं अरे हा मोसंबी ज्यूस आहे. तर हे बघा, हा मोसंबी ज्यूस पुन्हा एकदा त्यांना सांगितलं की मोसंबी ज्यूस बनवा. तर त्यांनी एवढे 7-8 मोसंबी आणल्या. इथून मोसंबी टाकायची, याच्यात त्यांचा रस हे पिळल्या जातात आणि इथून रस निघतोय बघा हा मोसंबीचा. माऊलीला हा ज्यूस आवडतो मोसंबीचा. एका ज्यूससाठी किती मोसंबी टाकाव्या लागतात?
4 ते 5.
याच्यामध्ये मोसंबी ज्यूस तयार आहे. त्याच्यात बर्फ टाकलाय बघा. आणि हा बर्फ जो टाकला यांचा बर्फाचा कारखाना आहे आणि शुद्ध बर्फ बनवतात हे. ही शुगर आहे, पावडर आहे बघा, शुगर पावडर. हे एकत्र केलं तर ही जोडी या ठिकाणी भेटली. हे इगतपुरीचे माऊलीचे सातत्यानं व्हिडिओ बघत असतात.
संपत नाही. खूप छान. तुम्हाला पण भेटून आम्हाला खूप आनंद वाटला.
मोसंबी ज्यूस तयार झाला आता या ठिकाणी. माऊलीला स्ट्रॉ पण द्या. माऊलीला हा मोसंबी ज्यूस म्हणजे खूप आवडतो, खूप. अगोदर त्याने मँगो ज्यूस घेतला होता, तो म्हणे मला आवडत नाही, परत तो कॅन्सल केला. थंड आहे ना की अजून बर्फ टाकायचा नाही ना? माऊलीचे पुन्हा एकदा पुन्हा या ठिकाणी सबस्क्रायबर भेटले.
पुन्हा एकदा टायरवर पंचरच्या दुकानामध्ये आलोय. बहुतेक झालंय, एक हवा पण मारली. तर मित्रांनो, आता माऊलीनी तर मोसंबी ज्यूस पिलाय या ठिकाणी. आता आम्हाला खायचं त्या ठिकाणी वडापाव. रोशनला आणि मला तर फार भूक लागली आता. आणि गाडीचं काम ओके मध्ये झालंय. 70 रुपये घेतले. टायरमधून थोडीशी थोडीशी हवा जायची. आणि हा मँगो ज्यूस घेतलाय शीतलसाठी घरी.
गरम आहे का?
ओके. तर मित्रांनो, या ठिकाणी आमचे वडे खाऊन झाले. तर आता फार ऊन झालंय, आता आम्ही घरी निघतोय. माऊलीनी आणि रोशननी दोघांनी कटिंग केली. दोघांनाही घरी जाऊन आता गार गार पाण्याने आंघोळ करायची आहे. तर फायनली आम्ही घरी आलोय आता. मम्मी ती कुठे गेली? तिकडे गेली बहुतेक मम्मी मामाच्या घरी. चल तिकडे जाऊ आता.
अरे यार.